नमस्कार, मी शिल्पा गुजर. महाराष्ट्र कॉलिंगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आजचा आपला विषय आहे उत्तम आरोग्यासाठी वास्तुशास्त्र आणि यासाठी आपल्याला मार्गदर्शन करतायत डॉक्टर मकरंद सरदेशमुख. सर, स्वागत आहे आपल्या कार्यक्रमात. डॉक्टर मकरंद सरदेशमुख वास्तुतज्ञ म्हणून गेली पंधरा वर्ष कार्यरत आहेत. महाराष्ट्र जर्नलिस्ट फाउंडेशन यांच्याद्वारे प्राईड ऑफ इंडिया दोन हजार सोळा हा पुरस्कार त्यांना देण्यात आलाय. वास्तू फॉर हेल्थ या विषयावर सरांनी पीएच डी केली आहे. वास्तुतथास्तु हा सरांचा ट्रस्टेड ब्रँड आहे. वास्तू व्हिजिट सर प्रत्यक्ष घरी येऊन स्वतः ते मार्गदर्शन करतात. तुम्हाला जर आजच्या विषयासंदर्भात काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर आम्हाला जरूर फोन करा. शून्य दोन दोन सहा सहा आठ चार तीन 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 हा आमचा नंबर आहे. सर, श्रावणाला सुरुवात झाली आहे आणि आजचा पहिलाच श्रावणी शुक्रवार आहे, तर आजच्या दिवशी धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी काय करावं?
हो, शुक्रवार आहे, करेक्ट. नक्कीच. कार्यक्रम पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांना श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा, शुभाशीर्वाद. आणि आज श्रावणी शुक्रवार आहे. आज सगळीकडे घरी लक्ष्मीची स्थापना झालेली आहे. आज पहिला श्रावणी शुक्रवार, प्रत्येक ठिकाणी सवाष्ण ब्राह्मण भोजन, घरी पंचपक्वान्नाचा सगळा स्वयंपाक, असा सगळा आज दिवसभर गृहिणी यामध्ये घरी बिझी असतात. कारण चार शुक्रवार सवाष्ण ब्राह्मण घरी जेवायला घालणे ही प्रत्येक ठिकाणची पद्धत आहे. आणि श्रावणाची ही सुंदर सुरुवात या उत्तम पावसाने पण झालेली आहे. त्यामुळे सगळीकडे तसं थोडंसं चिंतेचं वातावरण आणि खूप चांगलं पण आल्हाददायक वातावरण. आता ह्या आजच्या श्रावणी शुक्रवारी आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि आपल्या घरामध्ये सर्व उत्तम आरोग्य राहावं यासाठी आता ही सुरुवातच आपल्या सर्व चांगल्या गोष्टींची आहे. त्यामुळे घरामध्ये स्वच्छता, नीटनेटकेपणा, अडगळभंगार काढून टाकणे, घरामध्ये सर्व गोष्टी छान व्यवस्थित करणे, शांत चित्ताने सर्व गोष्टी पार पाडणे, कोणतंही टेन्शन न घेणे आणि आपल्या घरामध्ये आरोग्य उत्तम राहावं यासाठी सर्व जे काही कुळधर्म कुळाचार तुमचे श्रावण महिन्यामध्ये आहेत ते विधिवत व्यवस्थित तुम्ही घरी पार पाडले पाहिजेत. कारण परंपरागत ज्या ज्या गोष्टी तुमच्या या कुळातून आलेल्या असतील कुलधर्म कुळाचाराच्या, त्या तुम्ही व्यवस्थित जर पार पाडल्या तर तुमचं पुढचं वर्ष अतिशय चांगलं जातं. कारण एक मानसिकता पण छान होते की आमच्याकडनं हे यावर्षी करायचं राहिलं, हे झालंच नाही, मग त्याचा वर्षभर त्रास होतो, तसा मानसिक त्रास होतो. त्यामुळे या सर्व गोष्टी ज्या तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या नक्की तुम्ही पार पाडा. आणि या श्रावण महिन्यामध्ये सर्व चांगल्या चांगल्या गोष्टींची सुरुवात करणे, संकल्प करणे, पूजा करणे, घरातील सर्व ज्या गोष्टी आहेत, कारण आता या दहा तारखेपासून वास्तूचे मुहूर्त सुरू झाले. दोन अडीच महिने शुक्राचा आस्था असल्यामुळे वास्तूचे मुहूर्त नव्हते. भूमिपूजन करणे, घरामध्ये नवीन बांधकाम करणे, रंगरंगोटी करणे, वास्तुशांत करणे, सगळे छान सुंदर दिवस आहेत. तज्ज्ञाच्या मार्गदर्शनाने घरात बदल तुम्ही करू शकता. असा सुंदर श्रावण महिना, याचा लखलाभ तुम्हाला नक्की होणार आहे.
सर, नक्कीच आपला जो आजचा विषय आहे उत्तम आरोग्यासाठी वास्तुशास्त्र, तर या वास्तुशास्त्राचा उत्तम आरोग्यासाठी कसा उपयोग होतो?
बरोबर, नक्कीच वास्तुशास्त्राचा उत्तम उपयोग आपलं आरोग्य सांभाळण्यासाठी नक्की होतो. कारण एक बेसिक गोष्ट लक्षात घ्या, घर आणि आपलं शरीर हे पंचमहाभूतांनी जोडलेले फाईव्ह एलिमेंट्स, या पंचतत्वांनीच आपलं घर आणि शरीर आहे. आणि या दोन्हीमध्ये प्रॉब्लेम्स आले तर आपल्या शरीराला आणि घराला दोघांनाही त्रास होतो. जसं शरीराचं शास्त्र आयुर्वेद आहे तसं घराचं शास्त्र हे वास्तुशास्त्र आहे. दोन्हीही ग्रंथातनंच आलेलं आहे. यामध्ये चरकसंहिता यासारखे ग्रंथ ग्रंथ पाहिले तर त्यामधून आयुर्वेदाची निर्मिती झाली, मेडिकल सायन्स निर्माण झालं. आमच्याकडे वास्तुशास्त्राचे मयमतम्, विश्वकर्मा, मानससार असे विविध प्रकारचे उत्तम उत्तम ग्रंथ आहेत. या ग्रंथातून वास्तुशास्त्र सुरू झालं. यामध्ये घर निसर्ग नियमानुसार कसं बांधावं याचं शास्त्र आपल्याला या ग्रंथातून मिळतं, वास्तुशास्त्रातून. आता निसर्ग नियमानुसार म्हणजे काय आहे, तर निसर्गाचे नियम काय, साधे सोपे नियम आहेत की सकाळच्या वेळेमध्ये कोवळा सूर्यप्रकाश आपल्या घरात येणं गरजेचं आहे, सुंदर हवेची झुळूक तुमच्या घरामध्ये येणं गरजेचं आहे, जो ऊन आहे, कडक ऊन आहे, ते घरात आलं नाही पाहिजे, कारण हवा वारा सगळा घरात खेळता पाहिजे. कोंदटलेला जर जागेमध्ये तुम्ही राहत असाल तर आपला श्वास कोंदतो, त्यामुळे स्वच्छ मोकळं वातावरण असेल तर आपल्याला आरोग्य उत्तम राहतं. हेच वास्तुशास्त्रात सांगितलं, याच्या पलीकडे काही सांगितलेलं नाही. हे नसल्यामुळे आता विविध प्रकारच्या उपाययोजना आहेत की आता हा प्रॉब्लेम आहे, माणसाला ते घर घेणं शक्य नाही आहे, आता त्याच्या घराच्या खिडक्या दारं या शुभ दिशेतल्या बंद आहेत, मग त्याच्यावरती उपाययोजना आहेत. पण मूळ वास्तुशास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की निसर्गाला अनुकूल असं तुम्ही घर बांधायचं. कारण पूर्वीच्या काळी माणूस जंगलामध्ये राहायचा, माणूस हा निसर्गाशी कनेक्टेड होता. आता काय झालेलं आहे की चार भिंतीमध्ये त्यांनी स्वतःला बांधून घेतलेलं आहे आणि हे बांधून घेतल्यामुळे काय झालं, निसर्गापासून माणूस दूर झाला. मागच्या कार्यक्रमात मी सांगितलं की शेत शेतकरी दादा हा कमी मेडिकल प्रॉब्लेममध्ये आहे, कारण तो ऐंशी टक्के निसर्गात असतो, शेतीमध्ये काम करत असतो, घराजवळ असतो किंवा झोपडीच्या बाहेर बसले असतो. आणि आपण शहरातली लोक ऐंशी टक्के निसर्गापासून लांब असतो, त्यामुळे आपल्याला हेल्थ इश्यूज जनरेट होतात, कारण निसर्गापासून लांब होत चाललो आहे. यामुळे आपल्याला घर तुमचं मग फ्लॅट असो, बंगला असो, दुकान असो, तुमची इंडस्ट्री असो, याला निसर्गाच्या नियमांना अनुकूल आपण जेव्हा करतो तेव्हा प्रॉब्लेम घडत नाहीत. हळूहळू प्रॉब्लेम व्हायला सुरुवात होऊन जातात आणि आरोग्य जे बिघडतं ते वास्तूच्या नियमानुसार घर नसल्यामुळे, म्हणजे ते निसर्गाच्या नियमानुसार घर नसल्यामुळे घडतात. म्हणून या मालिकेमध्ये आपण आपलं आरोग्य उत्तम कसं राहावं आ याचा आपण विचार करणार आहोत. कारण प्रत्येकजण देवाकडे एकच मागणी मागतो, बाबा देवा मला एक भाकरी कमी खाल्ली तरी चालेल, पण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट नको करू. ही प्रत्येकाची इच्छा असते.
बरोबर.
तोच अभ्यास करून मी हा कार्यक्रम तुम्हाला देतोय.
नक्कीच सर, आणखी काय काय करावं लागतं हे तर मला विचारायचं आहेच तुम्हाला.
हो, करेक्ट.
उत्तम आरोग्यासाठी वास्तुशास्त्रामध्ये नेमके काय काय बदल करायचे, पण त्याच्या आधी वास्तू व्हिजिट जर तुमची हवी असेल एखाद्या व्यक्तीला घरात तर तुम्ही स्वतः जाता असं तुम्ही म्हटलंय, तर त्याच्यासाठीच्या प्रोसेस काय आहेत?
येस, करेक्ट. हो, बरोबर. नक्कीच. वास्तू कन्सल्टिंगसाठी तुम्ही माझ्या ऑफिसला फोन करून नाव नोंदवू शकता. ऑफिस माझं सदाशिव पेठेमध्ये पुण्यात आहे. वेबसाईट vastutathastu डॉट कॉम यावरती सगळी तुम्हाला माहिती मिळेल. नव्वद एकवीस नऊशे सहाशे हा माझ्या ऑफिसचा नंबर आहे. या ऑफिसच्या नंबरवर तुम्ही पत्रिका आणि वास्तू कन्सल्टिंगसाठी नाव नोंदणी करू शकता. तुमच्या घर, तुमचं फ्लॅट, बंगलो, दुकान, इंडस्ट्री, कारखाना संपूर्ण वास्तुशास्त्रानुसार सायंटिफिकली केला जातो. अतिशय महत्त्वाच्या इन्स्ट्रुमेंटद्वारे यामध्ये आपल्याला सायंटिफिकली आपल्याला सर्व गोष्टींचं मार्गदर्शन मिळतं. अतिशय महत्त्वाचे इन्स्ट्रुमेंट आपण या वास्तू व्हिजिटसाठी वापरतो, ज्याद्वारे घरातील शुभ आणि अशुभ ऊर्जा या सगळ्यांचा आपल्याला संतुलन कसं आहे हे कळतं. तुम्ही ऑफिसला फोन करून नाव नोंदवा, नव्वद एकवीस नऊशे सहाशे.
ओके, आपल्याला एक फोन येतोय पुण्यावरनं, मनीषा बोलतायत. मनीषा ताई, आपला प्रश्न विचारा. बोला मनीषा.
हॅलो, मी मनीषा बोलते आहे पुण्यावरून.
बोला.
नमस्कार, बोला.
माझी जन्मतारीख नऊ पाच चौऱ्याण्णव आहे.
हं.
बर
आणि मला असं विचारायचं होतं की सर, आमच्या घरात सारख्या अशा चिडचिड वगैरे होतात
हं.
बर
आणि आमचं आतलं घर आहे जे मातीचं होतं ते पूर्ण पॅक होतं, त्याला खिडकी नव्हती, दरवाजा नव्हता.
हं.
बर
आता ते आम्ही ते बांधकाम करून मागच्या साईडने दरवाजा पाडला आहे आणि माझं फर्स्ट लग्न मोडून माझा डिवोर्स पण झाला आहे सर.
बर पण कोणत्या दिशेकडून? बर, कोणत्या दिशेकडून तुमचा एंट्रन्स आहे?
तर मग
पश्चिम दक्षिणेकडनं एंट्रन्स आलाय का तुमचा?
आमचा पश्चिमेकडे आता दरवाजा पाडलेला आहे आम्ही त्याला.
बर बर, पश्चिमेला दरवाजा आलेला आहे तुमचा आणि घरामध्ये आरोग्याच्या तक्रारी आणि तुमचा डिवोर्स पण झालेला आहे.
हो. आम.
बर, तुमच्या घराची उत्तर दिशा बंद आहे, पूर्व दिशाही बंद आहे. या पश्चिमेचा एंट्रन्स आल्यामुळे ज्या ठिकाणी स्टेबिलिटी म्हणजे जडत्व असण्याची जागा आहे त्या ठिकाणी हा एंट्रन्स आल्यामुळे घरामध्ये सगळ्या गोष्टी लेट घडतात आणि शुभ दिशा बंद होतात. आपल्याला डोळ्यांनी पाहायचंय, कानाने ऐकायचं आणि नाकाने श्वास घ्यायचा आहे आणि तोंडाने अन्न ग्रहण करायचंय. या सगळ्या गोष्टीमध्ये एखादी जरी गोष्ट बंद पडली तर शरीराची सगळी क्रिया बिघडते.
हं.
तसं घराचं आहे, जर सेम फॉर्मॅट. मी नेहमी सांगतो की तुमच्या नावावर एक one B H K flat जरी तुम्ही विकत घेतला तर एक नवीन पोटचा गोळा म्हणजे नवीन अपत्याला जन्म दिल्याप्रमाणे. त्यामुळे शरीराशी संदर्भात ही तुमची वास्तू आहे. यामध्ये आता पश्चिमेचा यांचा एंट्रन्स आहे, तर पश्चिम दिशेमध्ये येणारा जो एंट्रन्स आहे तो कोणत्या दिशेतून आलेला असेल तर नैऋत्य दिशेतून त्यांचा एंट्रन्स असल्यामुळे कदाचित त्यांना हा प्रॉब्लेम नक्की होऊ शकतो. यामध्ये वास्तू व्हिजिट करूयात. तुमच्या उत्तर दिशेमधलं वजन थोडंसं कमी करा, झोपताना पाय तुमचे उत्तर दिशेला करा, प्रॉब्लेम्स कमी होण्यास सुरुवात होऊन जाईल. कन्सल्टिंग करून आपण नक्की पाहूयात यामध्ये अजून काय सुधारणा करता येतील.
ओके, आता या ताईंनी जो प्रश्न विचारला त्याच अनुषंगाने मला एक प्रश्न पडला आहे, तो म्हणजे कोणत्या गोष्टी चुकल्या तर तुमच्या घरातलं आरोग्य किंवा व्यक्तींचं आरोग्य बिघडू शकतं?
बिघडतं नक्कीच. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे.
तर मी मगाशी तुम्हाला सांगितलं की शरीराच्या संदर्भात वास्तू आहे आणि वास्तूच्या संदर्भात तुमचं घर आहे. तर घरामध्ये आरोग्य बिघडण्यासाठी पहिल्यांदा महत्त्वाची गोष्ट अशी येते की तुमच्या घराचा एंट्रन्स कुठे आहे. शुभ दिशेतून शुभ प्रवेशद्वार असेल तर शुभ ऊर्जा तुमच्या घरात येते. यामध्ये सूर्यमुखी घर तुमचं पाहिजे, म्हणजे पूर्वेला घराचं तोंड पाहिजे, कारण सूर्य उगवतो पूर्वेमध्ये आणि पूर्वेमध्ये सूर्य उगवल्यानंतर सकाळच्या वेळात सहा ते साडे अकरा ही सूर्यकिरणं जी असतात ती आपल्या अंगावर घ्यावीत असं आपल्या पूर्वजांना आयुर्वेदामध्ये सगळ्यांनी सांगितलं की कोवळी ऊन शरीरावर जेवढी घेऊ एक अकरा साडे अकरा वाजेपर्यंतची तेवढं आरोग्य उत्तम राहतं. त्यामुळे तुम्ही नवीन घर बांधताय, नवीन फ्लॅट विकत घेताय, नवीन वास्तू उभारताय तर पूर्वमुखी घर बांधावं, मध्य पूर्वेमध्ये तुमचा एंट्रन्स असावा आणि हे सर्व तज्ज्ञाच्या मार्गदर्शनाने घराचं बांधकाम करावं. आपण जनरल पाहतो आग्नेयाला किचन पाहिजे, ईशान्येला एंट्रन्स पाहिजे, असं नाही आहे. याला तज्ज्ञ व्यक्तीच्या मार्गदर्शनाने डिझाईन करून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे आरोग्य आणि सर्व गोष्टी तुमच्या चांगल्या राहतात. यामध्ये पूर्वमुखी घर बांधल्यामुळे सकाळच्या वेळामध्ये सूर्यप्रकाश डायरेक्टली तुमच्या घरात उंबऱ्यातून प्रवेश करतो आणि ज्या घराच्या उंबऱ्यावरती सूर्यप्रकाश येत नाही किंवा घराच्या बाहेर दरवाजाच्या बाहेर अंधासा अंधार असतो ते घर थोडंसं प्रॉब्लेममध्ये असतं. त्यामुळे तुमच्या घराच्या आत व्यवस्थित सूर्यप्रकाश पोचला पाहिजे. दरवाजात सुद्धा रिफ्लेक्टेड का होईना सूर्यप्रकाश येणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला आरोग्याच्या तक्रारी ज्या आहेत त्या थोड्याशा कमी होतील आणि फायटिंग पॉवर शरीराची वाढत जाते. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, पूर्वमुखी तुम्हाला दरवाजा घराचा अपेक्षित आहे.
ओके, महाराष्ट्र कॉलिंगमध्ये ही चर्चा आपण अशीच सुरू ठेवणार आहोत, पण घेते एक छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्यासोबत आहे डॉक्टर मकरंद सरदेशमुख आणि उत्तम आरोग्यासाठी वास्तुशास्त्र या विषयावरती आपण बोलतोय. तुम्हाला जर आजच्या विषयासंदर्भात काही प्रश्न असतील, शंका असतील तर जरूर फोन करा. शून्य दोन दोन सहा सहा आठ चार तीन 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 हा आमचा नंबर आहे. सर, सूर्यप्रकाश घरात येणं खूप महत्त्वाचं आहे असं तुम्ही सांगितलं.
हो,
उंबरठ्यावरती पडणं गरजेचं आहे किंवा घरामध्ये सुद्धा.
करेक्ट, बरोबर
पण अनेकदा फ्लॅट सिस्टीममध्ये असं होतं की दिशा वेगवेगळ्या असतात, त्याच्यामुळे सूर्यप्रकाश येत नाही, अनेकदा लाईट सुद्धा लावावी लागते, तर त्याचा काही वेगळा इफेक्ट होतो का?
बरोबर, करेक्ट. हो, ज्या घरामध्ये दिवसा लाईट लावावी लागते त्या घरामध्ये विविध प्रकारच्या समस्या होतात. तुम्ही स्वतः अनुभव घेऊ शकता. कारण तुमच्या घरामध्ये दिवसा लाईट लावावी लागते म्हणजे साधारणतः तुमचं जे घर आहे, जो तुमचा फ्लॅट आहे तो पहिल्या किंवा दुसऱ्या मजल्यावरचा असणार. प्रॅक्टिकली पाहिलं तर जेव्हा पहिल्या किंवा दुसऱ्या मजल्यावरती घर येतं तेव्हा आजूबाजूला उंच बिल्डिंग, झाडं असतात आणि मग त्यामुळे सूर्यप्रकाश ना दक्षिणेचा येतो ना पश्चिमेचा ना उत्तरेचा ना पूर्वेचा, चारी बाजूनी बिल्डिंग. त्यामुळे मी बहुतेक जे माझे क्लायंट्स फ्लॅट घ्यायला, सर वास्तूनुसार आम्हाला फ्लॅट घ्यायचा आहे, हा तुम्ही कसा आहे बघून सांगा, त्यांना मी स्ट्रिक्टली सांगतो की तुम्ही फ्लॅट घेणार असाल तर तिसऱ्या मजल्यानंतर घ्या.
हम्म.
आणि वरून पहिला आणि खालून पहिला घ्यायचा नाही. मी आधीच सांगितलं की खांबावरचा फ्लॅट घेणं टाळायचं आहे आणि डायरेक्ट टॉप टेरेसचा म्हणजे नऊ नऊ मजली बिल्डिंग आहे आणि नववा फ्लॅट तुम्ही घेतला नवव्या मजल्यावरचा, तो टाळायचा आहे. तुम्ही फ्लॅट घेताना पहिला, दुसरा, तिसरा मजला सोडा आणि मग तुम्ही त्याच्यानंतरचे फ्लॅट्स घ्या. म्हणजे काय होतं की आजूबाजूला जरी बिल्डिंग झाल्या तरी तुमच्या घरात येणारा जो पहिला सूर्यप्रकाश असतो तो सूर्यप्रकाश डायरेक्ट मिळेल. हे आता ट्रेंड काय मला कळलेलं नाही आहे. पहिल्या मजल्याच्या प्रेमात सगळी लोकं असतात, पहिल्या मजल्यावरचा फ्लॅट पहिल्यांदा बुक करतात.
हं.
का तर लिफ्ट बंद पडली, जिना आता एकच जिना आहे, पुन्हा लिफ्टने यायला जायला नको, अशा पद्धतीने.
<chuckles> हां. हं.
पण त्या पहिल्या मजल्यावरच्या फ्लॅटमध्ये भरपूर प्रॉब्लेम येतात, हे स्वतः माझ्या स्वतःच्या सर्वेक्षणातून आहे. कारण पहिल्या मजल्यावरचा फ्लॅट पाहिलं तर काय होतं की तिथे आजूबाजूला जे काही पार्किंग आहे किंवा गाड्या येतात जातात त्याचा आवाज पहिल्यांदा त्या फर्स्ट फ्लोअरच्या माणसाला सगळा सहन करावा लागतो.
बरोबर.
लिकेजेस पण त्या ठिकाणी भरपूर होतात, त्यामुळे शक्यतो ही गोष्ट आपल्याला टाळायची आहे. यामध्ये आता आरोग्याच्या दृष्टीने आपल्याला वास्तुशास्त्र कसं महत्त्वाचं पडतं तर सूर्यप्रकाश हा घरात येणं गरजेचं आहे. म्हणून सांगितलं की पूर्वेला आणि उत्तरेला खिडक्या पाहिजेत. तर आपण पाहूयात की सूर्याची परिक्रमा कशी चालते. सूर्य उगवला पूर्व दिशेमधून, मध्य पूर्वेतून सूर्य उगवल्यानंतर न त्याची परिक्रमा सकाळी सहा पासून ते अकरा सव्वा अकरा पर्यंत उजव्या दिशेला सूर्य जातो, म्हणजे मग तो आग्नेय दिशेमध्ये येतो.
हं.
लोक म्हणतात, तुम्ही म्हणता आग्नेय दिशा, मग कुठे अग्नी इथं? मी सांगतो की तुम्ही बरोबर अकरा सव्वा अकरा वाजता त्या ठिकाणी जाऊन उभा राहा, सूर्य तप्त व्हायला म्हणजे तिथे तो आगीचा गोळा व्हायला सुरुवात होऊन जातो. तेवढा कोवळा सूर्यप्रकाश हा सकाळी सहा ते अकरा साडे अकरा पर्यंत आग्नेय दिशेमध्ये हा सूर्य आल्यानंतर न उजव्या हाताला तो अतिशय तप्त गोळा होतो आणि दक्षिण दिशेमध्ये येतो. त्यामुळे दक्षिण दिशा ही निषिद्ध सांगितलेली आहे. सूर्यप्रकाश ज्या घरामध्ये भरपूर आहे, हवा खेळती आहे, मोकळं वातावरण आहे, तिथे कमी प्रॉब्लेम नक्की आढळलेले आहेत. म्हणून इतकं वास्तुशास्त्राचे नियम आपल्याला पाळणं गरजेचं आहे. लोकांना वाटतं हे काही जादू आहे का, मॅजिक आहे का? मित्रांनो, काहीही नाही. हे मूळ शास्त्र आहे की निसर्गाला अनुकूल तुमचं घर कसं बांधलं पाहिजे हे ऋषीमुनींनी पाच ते सहा हजार वर्षापूर्वीच याचा विचार करून ग्रंथरचना केलेली आहे. आणि हे सगळे मूळ ग्रंथ याच्या कॉपीज अनेक ठिकाणी आहेत. यातल्या तेहतीस ते पस्तीस प्रकारचे ग्रंथ माझ्याकडे आहेत. मूळ ग्रंथावरून याचा सगळा अभ्यास करून तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन दिलं जातं.
नक्कीच आपल्याला एक फोन येतोय नवी मुंबईवरनं, संगीता विचारतायत. संगीताताई आपला प्रश्न विचारा.
हॅलो मॅडम, नमस्कार.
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 Hello madam.
बोला बोला.
हां, मी काय बोलते, माझं ना संडास आहे ना ईशान्य कोपऱ्यामध्ये
हां.
बरोबर.
आणि माझं उत्तरेला किचन आहे, तर माझ्या टाचा दुखतात आणि मुलांचा अभ्यासावर पण परिणाम होतो, तर त्याच्यासाठी काय सांगणार?
हं.
आरोग्याच्या तक्रारी चालू आहेत ना तुमच्या?
हां, आरोग्य, टाचा पण दुखतात आणि माझा दरवाजा आहे सर.
बरं, आणि एंट्रन्स तुमचा दक्षिणेचा का पश्चिमेचा आहे?
आग्नेयला दरवाजा आहे माझा.
आग्नेयाला दरवाजा आहे, म्हणजे दक्षिणेच्या आग्नेय दिशेतून आहे.
हम्म.
तर यांच्या घरामध्ये मूळ तीन वास्तुदोष असे दिसत आहेत की ते अतिशय त्रासदायक ठरतात.
हम्म.
तर याच्या बाबतीमध्ये सत्य सांगणं गरजेचं आहे, कारण आग्नेयचा एंट्रन्स म्हणजे घरातल्या चिरंजीवांना त्रास, यांचा मुलगा तापट असणार, यांचा मुलगा चिडचिड करत असणार, त्यांच्या मुलाला आरोग्याच्या तक्रारी होतात. कारण आग्नेय दिशा अग्नितत्वाची म्हणजे पुरुष तत्वाची आहे. या पुरुष तत्वाचं जे ठिकाण आहे ते दक्षिण दिशा आग्नेय दिशा आहे, त्यामुळे मुलाच्या बाबतीत प्रॉब्लेम असणार. ईशान्य दिशेला टॉयलेट आहे, म्हणजे ईशान्य दिशा देवतत्वाची दिशा आहे. इथे देवतत्व कसं, तर उत्तर आणि पूर्व या दोन दिशेमधून येणारा जो शुभ प्रवाह आहे, हेवी पॉझिटिव्ह पॉवर ही ईशान्य दिशेमध्ये असते आणि नेमकं तीच जागा टॉयलेटनी घेतल्यामुळे त्यांच्या घरातली सर्व पॉझिटिव्ह पॉवरचा साठा ईशान्य दिशेच्या टॉयलेटमध्ये डिस्ट्रॉय होतोय. त्यांच्या घरात आरोग्याच्या तक्रारी, चिडचिड, वादविवाद किंवा अपयश याचं कारण त्या घरामध्ये शुभ शक्ती नाही आहे.
हम्म.
शुभ म्हणजे पॉझिटिव्ह पॉवर, कारण ही सगळी टॉयलेट आणि उत्तरेला आलेल्या किचनमध्ये डिस्ट्रॉय होतीये. त्यामुळे आपण कन्सल्टिंग करून पाहूयात की त्यामध्ये काय करता येऊ शकतं. साध्या सोप्या उपाययोजना देखील करता येऊ शकतात. उत्तरेचं किचन थोडंसं पूर्व दिशेला शिफ्ट करा. ईशान्य दिशेच्या टॉयलेटवरती कोणताही उपाय करू नका, दोष निवारण होणं अशक्य आहे, कारण देवतत्वाची शुभ दिशा ही ईशान्य दिशा आहे. व्हिजिटला आल्यानंतर मी तुम्हाला सांगेन की काय करता येऊ शकतं. आग्नेय दिशेचा तुमचा एंट्रन्स आहे तर दरवाजामध्ये ग्रीन कलरचं पायपुसणं म्हणजे हिरवं पायपुसणं टाका. त्या ठिकाणी जो दरवाजा आहे मुख्य आग्नेयचा, बाहेर तुम्ही पितळेचा ओम लावा आणि आपण कन्सल्टिंगला आल्यानंतर पाहूयात की काय छान करता येईल.
ओके, आता उपाययोजना निघाल्याच आहेत तर मला सांगा तुम्ही की आरोग्यदायी अ,
करेक्ट.